सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी Jyoti Tai राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. काल आपण पाहिलं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यात एक अस्वस्थ करणारी घटना घडली. आध्यात्मिक वारकरी गुरुकुल नावाची जी शिक्षण संस्था आहे, गोशाळा आहे, त्या ठिकाणी एक वारकरी शिक्षण संस्थेमधल्या मुलीचा लैंगिक छळ, लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार खेड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली. आणि त्या तक्रारीच्या अनुसार त्या मुलीचं म्हणणं ऐकून त्या ठिकाणी असलेले महाराज भगवान महाराज कोकरे आणि त्यांचे साथीदार प्रितेश कदम या दोघांवरही पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर ते प्रकरण असं आहे की ती मुलगी, त्या मुलीच्या सांगण्यावरून ती म्हणते की मी जूनमध्ये या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आले. तिथे आल्यानंतर मला काही दिवस अगदी व्यवस्थित सगळं सुरू होतं, पण नंतर मात्र मला या सगळ्या अत्याचाराला बळी पडावं लागलं. मी एकटी असताना किंवा एकटीला बोलवून महाराज मला जवळ घ्यायचे, नको तिथं स्पर्श करायचे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना शिकवायला असलेले जे प्रितेश कदम आहेत, तिने त्यांना सांगितलं, त्यांच्या कानावर घातलं की हे असं असं होतंय. त्यावेळी त्यांनी तिची म्हणजे तिच्या वडिलांना कळवण्यापेक्षा किंवा तिची काही समज घालून ती महाराजांना काही समज देण्याऐवजी त्यांनी तिलाच अशी धमकी दिली की तू ही गोष्ट बाहेर कुठेही सांगायची नाही, नाहीतर त्याचा परिणाम वाईट होईल. आणि मग ती मुलगी काही दिवस परत ते सहन करत राहिली, पण नंतर शेवटी मात्र तिनं तिच्या वडिलांना हे सगळं काही सांगितलं आणि त्यानंतर काही पालक त्या ठिकाणी आले आणि तिचे वडील या सगळ्यांनी मिळून पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा नोंदवलेला आहे आणि पोक्सो कायद्याअंतर्गत या सगळ्यांवर गुन्हा नोंद झालेला आहे. तर विषय इथे संपत नाही. आपण पाहतो वारकरी शिक्षण संस्थांमध्ये होत चाललेले हे जे अत्याचार आहेत, हे जे लैंगिक शोषणाचे प्रकार आहेत, हे वाढत चाललेले आहेत. फक्त मुलीच नाही तर मुलंसुद्धा याला बळी पडत आहेत. हे आपण आळंदीतल्या एका प्रकरणावरून बघितलेलं आहे. म्हणजे वारकरी शिक्षण संस्था आता ह्या सुरक्षित राहिलेल्या नाहीत, कारण आजही आपण पाहतो की खूप अशा चांगल्या वारकरी शिक्षण संस्था महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या खूप चांगले कीर्तनकार घडवत आहेत, चांगलं काम करतायत. पण बऱ्याच वारकरी शिक्षण संस्था ज्या आहेत त्या आता अशा पद्धतीने म्हणजे चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतात. त्यातलाच हा एक भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की महाराजांच्या पत्नी आज पुढे आल्या आणि भगवान महाराज कोकरे यांच्या पत्नी, आणि त्यांनी एक स्पष्टीकरण दिलं आहे की माझा नवरा निर्दोष आहे, माझ्या नवऱ्याला कशात तरी अडकवलं जात आहे, कारण हे कुणाचं तरी षडयंत्र आहे आणि माझ्या नवऱ्याला यामध्ये अडकवलं जात आहे, कारण काही विरोधी पक्षावाले लोक जे आहेत ते त्यांचा यामध्ये हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता बंधू भगिनींनो, प्रश्न असा आहे की ह्या ज्या वारकरी शिक्षण संस्था आहेत त्याचा कुठल्या पक्षाशी संबंध असावा किंवा यावा का? पण दुर्दैवाने महाराष्ट्रात हे सुद्धा होत आहे सध्या की जेवढे म्हणजे अनेक कीर्तनकार आहेत, हबप मंडळी आहेत, त्यांच्या वारकरी शिक्षण संस्था आहेत, त्या कुठल्या ना कुठल्या पक्षाला जोडल्या गेलेल्या आहेत. मग असं असताना कारण एखाद्या वारकरी शिक्षण संस्थेचा किंवा एखाद्या महाराजाचा कुणी कोणता पक्ष विरोध म्हणजे विरोधक का असेल किंवा त्यांच्या विरुद्ध अशी तक्रार का दाखल करील? पण या ठिकाणी मात्र आपण जर बघितलं तर हे जे भगवान महाराज कोकरे आहेत ते BJPचे पदाधिकारी आहेत, ते गोशाळा चालवतात आणि ह्या अनेक सगळ्या गोष्टी आहेत. जसं की आज आपण पाहिलं, आमदार भास्कर जाधव यांनी स्वतः एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात तर त्यांचं म्हणणं ही एकटी मुलगी नाही आहे, अशा कितीतरी मुली त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आहेत. मग आता यांचं म्हणणं आहे की केवळ भास्कर जाधव म्हणतायत म्हणून, नाहीतर हे प्रकरण सगळं खोटं आहे किंवा ह्या सगळ्यामध्ये माझा नवरा निर्दोष आहे. पण जर समजा अशा पद्धतीने वारकरी शिक्षण संस्था किंवा हे वारकरी शिक्षण संस्था चालवणारे जे संस्थापक आहेत, महाराज आहेत, ते कुठल्या तरी राजकीय पक्षाला, कुठल्या तरी राजकीय नेत्याला चिकटून राहत असतील, त्यांचे पदाधिकारी असतील आणि त्यांचं काम करत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी होणे म्हणजे अटळ आहे. याच्यामध्ये नवल नाही की जर अशा काही गोष्टी होत असतील तर. त्यामुळे या निमित्ताने फक्त मी एवढं सांगेल की जर तुम्हाला केवळ आणि केवळ वारकरी शिक्षण तिथं द्यायचं आहे आणि चांगले कीर्तनकार, चांगले गायक, चांगले वादक घडवायचे असतील तर तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून, विशेषतः राजकारणापासून दूर राहायला पाहिजे. पण दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी आता हा प्रकार सुरू झालेला आहे. राजकारण त्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि सगळ्या वारकरी शिक्षण संस्था, सगळे हबप हे कुठल्या ना कुठल्या पक्षाला आता जोडले गेलेले आहेत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की एवढ्या घटना घडतात तरी पालक आपल्या मुलांना, आपल्या मुलींना पुन्हा तिथेच का पाठवतात? आपण पाहतो की अनेक ठिकाणी, आळंदीतही बऱ्याच ठिकाणी बलात्काराच्या केसेस आहेत, लैंगिक छळाच्या केसेस आहेत. असं असताना सुद्धा का तर आता पालकांचा असा ग्रह झालेला आहे की मग इकडं शिकलं तर शिकलं माझा मुलगा, नाही तर नाही शिकला. कारण आपण पाहतो वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जे मुलं शिकतात ते काही मोठमोठ्या पोस्टवर पुढे जातातच असं काहीच नाही, कारण तिथं फक्त तेवढं शिक्षण दिलं जातं आणि शाळा ही केवळ नावाला शिकवली जाते. मग असं असताना त्यांना एक आशा असते की तरी पालक लोक तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात का आपली मुलं पाठवतात? कारण त्यांना असं वाटतं की आता मी जेव्हा काही पालकांशी बोलले की त्यांना विचारलं मी एका पालकांना की का बरं तुम्ही तुमची मुलगी आळंदीत ठेवली आहे का, कशासाठी, याचा काय उद्देश आहे, असं मी त्यांना सहज बोलता बोलता तर ते म्हणले नाही ताई, एकदा का ती वारकरी शिक्षण संस्थेत 5-6 वर्ष राहून आली की बस मग तिला काहीच करायचं काम नाही, ती तिथून कीर्तनकार होऊन आली की पैसाच पैसा. म्हणजे लोकांचा वारकरी शिक्षण संस्थेकडे पाहण्याचा उद्देशसुद्धा हा आहे की एकदा का आपलं लेकरू तिथे टाकलं आणि ते 5-7 वर्ष राहिलं, तिथून वापस आल्यानंतर तो त्याला पैसाच पैसा मिळणार आहे, म्हणजे खूप पैसा मिळतो या क्षेत्रात, असा पालकांचा समज झालेला आहे. आणि तर वास्तवात मात्र असं नाही की जी मुलं वारकरी शाळेमध्ये शिकतात तो प्रत्येकच मुलगा हबपच होतो किंवा तो कीर्तनकारच होतो आणि प्रसिद्ध कीर्तनकार होतो असं काहीच नाही. पण तरीसुद्धा हा मात्र पालकांच्या मनामध्ये खूप मोठा भ्रम आहे. असो, पण तरीसुद्धा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय निंदनीय आहेत. वारकरी शिक्षण जिथं तुम्ही देता तिथं अशा पद्धतीच्या गोष्टी होऊच नयेत. या गोष्टीचा जाहीर निषेध. या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.